नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेती तंत्र चॅनल तुमचं स्वागत आहे. गवार पीक, आता गवार पीक जे आहे त्याबद्दल आपल्याला बोलायचं झालं म्हणजे बघा, हे एक बहुगुणी पीक असून हे द्विदल स्वरूपाचं पीक आहे. तर यामध्ये जे काही प्रथिने द्विदल असल्यामुळे काय आहे, याच्यामध्ये प्रथिने, फॉस्फरस, चुना, लोह ही खनिजे आपल्याला बऱ्याच अंशी म्हणजे भेटतात. आणि तसंच अ ब क जे जीवनसत्व येतं तर हे यांचं पण प्रमाण बऱ्याच म्हणजे भरपूर असते. तसंच हे जे गवार आहे तर या गवारीपासून आपल्याला काय होते की जे डिंक आहे ते डिंक पण मिळविता येतो. तर आता तुम्ही बघितलं असेल गवार पीक हे आर्थिकदृष्ट्या परवडणारं पीक आणि याला बाजारामध्ये चांगल्या प्रकारची मागणी असते. तर आता <clears throat> हवामान, तर बघा गवार पीक हे 18 अंश सेल्सिअस ते 30 अंश सेल्सिअस सरासरी तापमान असलेल्या हवामानामध्ये चांगल्या प्रकारे ह्याचे म्हणजे येते किंवा ह्याची लागवड आपण करू शकतो. आणि त्यातल्यात खरीप व उन्हाळी हंगाम हा चांगला गवारीसाठी आहे. त्याच्यानंतर जमीन, तर बघा आता जमिनीच्या बाबतीत बोलायचं म्हणजे याला गवार पिकाला जास्त करून हलकी ते मध्यम स्वरूपाची जमीन आवश्यक असते. आणि तसंच तुमचं जे हे म्हणजे भारी जमीन, तर भारी जमिनी उत्तम निचऱ्याची असली तर ती पण योग्य असते. त्याच्यानंतर जातीच्या बाबतीत बोलायचं झालं गवारीमध्ये जे काय व्हरायटी आहेत तर त्याच्यामध्ये पुसा नवभारत, वेस्टर्न समृद्धी, मंगलम 45, निर्मलची नंदिनी, NC 12, बायोसीडची रिया किंवा हल्दी घाटी सोम्या कंपनीचा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आपलं गवार पिकाच्या व्हरायटी आहेत. तर त्याच्यामध्ये आपल्या जे काय भागात इतर ज्या व्हरायटी आहेत प्रचलित, तर त्या पण तुम्ही म्हणजे लागवडीसाठी निवडू शकता. त्याच्यानंतर आता लागवड, तर बघा आता सरी वरंब्यावर जर आपल्याला गवारीची लागवड करायची असली तर दोन ओळीमधलं अंतर हे 45 सेंटीमीटर ठेवायचं आहे आणि दोन रोपामधील अंतर हे 20 सेंटीमीटर ठेवायचं आहे. आणि तसंच जर आपण सपाट वाफ्यामध्ये याची जर लागवड करत असलो तर आपल्याला दोन ओळीमधलं अंतर 50 सेंटीमीटर आणि दोन रोपातील जे अंतर आहे ते 20 सेंटीमीटर असं ठेवायचं आहे. आता बियाण्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर पेरणीसाठी आपल्याला 14 ते 20 kg बियाणं लागते आणि टोकन पद्धतीने जर लावायचं असलं तर 10 किलो हे हेक्टरी बियाणं लागत असते. तर त्याच्यानंतर आता <clears throat> जे काही खते आहेत तर खतामध्ये आपण बघितलं असेल जे पूर्व मशागत करत असतो त्यामध्ये आपल्याला 10-12 शेणखताच्या गाड्या जर भेटल्या म्हणजे असते ना उपलब्ध तर ते आपण टाकू शकतो. आणि त्यासोबत आपल्याला काय करायचं की NPK 100 kg नत्र, त्याच्यानंतर 50 kg स्फुरद आणि 50 kg पालास यांचं काय करायचं आहे म्हणजे त्या सोबत आपल्याला टाकायचं आहे. तसंच आता लागवडीच्या वेळी जे तुमचं हे समजा स्फुरद 50 आणि पालास 50 हे आपल्याला द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर एका महिन्याने जे नत्र आहे तर ते 50 kg आपल्याला काय करायचं द्यायचं आहे. तर आता <clears throat> हे झालं तुमच्या खताच्या बाबतीमध्ये. त्याच्यानंतर आता हे रोग आणि किडी, तर गवार पिकावर तुम्ही बघितलं असेल की जास्त करून रोगाचा काय प्रादुर्भाव तेवढा जाणवत नाही. तर त्यामध्ये जे मावा, तुडतुडे ह्यांचा समजा जास्त करून प्रादुर्भाव आपल्याला जाणवतो. त्यामध्ये आपल्याला काय माहिती आहे का, <clears throat> यांच्या नियंत्रणासाठी डायमेथोएट 30 SC काय करायचं आहे आपल्याला 15 ml 10 litre प्रति पंपाला वापरायचं आहे. आणि मोनोक्रोटोफॉस हे 36 WC हे 20 ml 10 litre प्रतिपंपासाठी वापरायचं आहे. आणि तसंच जे काय मर रोग आहे त्या मर रोगसाठी आपल्याला थायरमची काय करायची आहे म्हणजे तिची हे करायचं, चोळून घ्यायचं त्याला लागवडीच्या काळामध्ये समजा. आणि तसंच जे काय भुरी रोग आहे तर भुरी रोगाच्या नियंत्रणासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची बुरशीनाशक बायोस्टीन आहे, ब्ल्यू कॉपर आहे, तर अशा प्रकारचे बाजारामधून काय करायचं बुरशीनाशकाची आपल्याला हे करायचे समजा बीज प्रक्रिया. तर हे झालं म्हणजे फवारणी. त्याच्यानंतर आता जे काही पाण्याचे जे वेळ आहेत समजा, तर काय करायचं आपल्याला जे तुमचं पाणी आहे तर हे जसं खरीप हंगामामध्ये काय करायचं की जे पाण्याची जशी आवश्यकता आहे तशा प्रकारे आपल्याला पाणी द्यायचं आहे. आणि जे उन्हाळी हंगाम आहे तर उन्हाळी हंगामामध्ये आपल्याला 4 ते 5 दिवसांनी पाण्याची काय करायची म्हणजे पाणी द्यायचं आहे. आणि तसंच जर समजा ड्रीप वगैरे असेल तर मग ते तर अधिकच चांगलं समजा. तर अशा प्रकारचे गवारीचं पीक हे सर्वसामान्य किंवा छोट्या शेतकऱ्यासाठी परवडणारं पीक आहे आणि एक समृद्धी आपल्या आर्थिक समृद्धी देणारं पीक आहे. आणि या पिकाची जर आपण लागवड केली तर निश्चितच याचा आपल्याला फायदा होईल आणि हे लहान कुटुंबाला म्हणजे परवडणारं पीक आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.